हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यातील आष्टा फाटा येथील महामार्गालगत एका शेतात अज्ञात महिलेचा जळालेला शव मिळाल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण प्रकाश कोकाटे यांनी भेट दिली असून महिलेची अद्याप ओळख पटली नसल्याचे त्यांनी सांगितले आहे. आपल्यासोबत फोन लाईनवरती माहूरचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे आहेत. मुळेजी, आपल्या पोलीस ठाणे हद्दीतील आष्टा फाटा येथे मिळालेल्या जळीत महिलेबाबत आपला तपास कुठल्या दिशेने चालत आहे, काय म्हणा?
बरं.
अजून ओळख पटलेली नाही.
बरं बरं बरं.
ईडी दाखल केलेली आहे त्याच्यात, अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आणि आजूबाजूला कुठं मिसिंग महिला आहेत का तेलंगणापर्यंत माहिती घेणं चालू आहे.
हं, हं.
C C T V footage check करणं, लॉजेस हॉटेल चेक केलेले, कोणी आलते का अशा वर्णनाची बाई, सडपातळ बांधा आहे, पाच फूट उंचीची आहे.
बरं. तर जनतेला काही आवाहन करू इच्छिता का आपण माहूर पोलीस?
तर असं हा की बाबा असं कोणी आपल्या गावातील अशा वर्णनाची सडपातळ बांध्याची पाच फूट उंचीची महिला जिनं हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत, कानात पिवळ्या धातूचे हे आहेत दागिने, पायात जोडवे आहेत,
हं.
अंगठ्याजवळच्या दोन्ही बोटामध्ये जोडवे घातलेले आहेत आणि ते आता कपडे जळालेले आहेत तर ते थोडंसं
हं, हं.
कार पाणी त्याचं पी एम चालू असताना तर ते हे घेणार आहेत. कोणत्या रंगाची काय वर्णन क्लिअर होईल ते. हो, असं कुठं मिसिंग असेल महिला किंवा निघ- घरातून निघून गेलेली असेल तर माहूर पोलीस स्टेशनला कळवण्यात यावं म्हणून.
हं.
धन्यवाद मुळेजी. हे होते माहूरचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे, जे आपल्याला माहिती देत होते. त्यांनी जनतेला आवाहन केले आहे की ज्यांना याबाबतची माहिती असेल त्यांनी माहूर पोलिसांशी संपर्क साधावा. बघत राहा Marathwada News, आपली बातमी आपल्या दारी.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.